नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टलला काल फेज 2 साठीची विदाऊट इंटरव्ह्यू म्हणजे विना मुलाखतीसाठीची निवड यादी प्रसिद्ध झाली आहे. या निवड यादीच्या माध्यमातून 1118 उमेदवारांचं सिलेक्शन झालेलं आहे. आता यामध्ये उमेदवारांसाठी काही सूचना दिलेल्या आहेत आणि ज्या स्वामी संस्था असेल किंवा अजून काही संस्था आहेत तर त्यांच्या जाहिरातीमध्ये जागा कमी झाल्या तर काही जाहिरातीच या ठिकाणी रद्द करण्यात आल्या आहेत, त्याबद्दल माहिती या सूचनेमध्ये दिलेली आहे. तसेच या ठिकाणी काही जागा या ठिकाणी भरल्या गेलेल्या नाहीत, या संदर्भातील एक थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमधून पाहूया. तुमचं काही कन्फ्युजन या ठिकाणी दूर होईल किंवा मेरिट जास्त का लागलं याची थोडक्यात आपण चर्चा करूया. तर बघा, या ठिकाणी या सूचना आलेल्या आहेत आणि आपण रात्री सुद्धा बघितलं की किती जागा वगैरे भरल्या गेल्या, किती रिक्त जागा राहिल्या याबद्दलची माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली होती. एकूण 1588 जागा या आलेल्या होत्या. त्यापैकी पहिली ते पाचवीसाठी 892, सहावी ते आठवी 322, नववी दहावीसाठी 220 आणि अकरावी ते बारावीसाठी 154 जागा होत्या. त्यापैकी 114 जागा भरल्या गेल्या. मी 118 म्हणलो होतो, 114 जागा या ठिकाणी भरल्या गेल्या. आता ते माध्यम या ठिकाणी या जागा दिलेल्या आहेत. आता याच्यामध्ये लक्षात घ्या की मेरिट जास्त का लागलं, एक थोडक्यात मी सांगतो की समजा बऱ्याच उमेदवारांनी पहिल्या टप्प्यामध्ये विदाऊट इंटरव्ह्यूसाठी प्रेफरन्स दिले, परंतु विथ इंटरव्ह्यूसाठी प्रेफरन्स दिले नव्हते. म्हणजे जास्त मार्क असतील तर या ठिकाणी समजा विथ इंटरव्ह्यूसाठी कोण म्हणजे जायला तयार नसतील, त्याच्यामुळे जास्त मार्कावाले तसेच राहिले किंवा ज्यांच्याकडे जास्त मार्क होते, म्हणजे बघा जास्त मार्क होते समजा 150 मार्क होते, परंतु अशा उमेदवारांचं रयतमध्ये सिलेक्शन झालेलं होतं, तर मग त्यांची निवड समजा सहावी ते आठवीला झाली असेल किंवा नववी ते दहावीला झाली असेल, परंतु ते उमेदवार जर समजा वरच्या वर्गासाठी पात्र असतील तर मग त्यांनी काय केलं, रयतमध्ये त्यांची नियुक्ती नाही झाली तर त्यांनी परत प्रेफरन्स दिले आणि त्याच्यामुळे जास्त मार्कवाले सुद्धा यामध्ये आलेले आहेत. आता रयतमधून काही उमेदवारांचं त्या ठिकाणी समायोजन करण्यात आलेलं आहे, ती गोष्ट वेगळी, परंतु या ठिकाणी काही उमेदवार 1 ते 5 ला निवड झाली असेल, 6 ते 8 ला झाली असेल, परंतु ते वरच्या वर्गासाठी पात्र असतील तर ते या ठिकाणी आलेले आहेत. तसेच जे उमेदवार जिल्हा परिषद महानगरपालिकेला खालच्या वर्गासाठी निवड झालेली होती आणि जे शिक्षण सेवक म्हणून कार्यरत आहेत, परंतु ते वरच्या वर्गासाठी पात्र असतील, त्यांचा स्कोर जास्त होता नक्कीच, कारण त्यांचे मनपा नगर परिषद जिल्हा परिषद सिलेक्शन झालं होतं त्याच्यामुळे. आणि या दुसऱ्या टप्प्यामध्ये ते उमेदवार वरच्या वर्गासाठी पात्र असल्यामुळे ते उमेदवार इथं आले आणि त्यांची निवड या टप्प्यामधून झाली आणि त्याच्यामुळे पण मेरिट काहीही खाली आलं नाही, उलट वाढलं. त्याच्यामुळे पण मी वारंवार सांगतो की मेरिटचा कोणी अंदाज लावू नका. मेरिट कधीही तुम्ही जसं म्हणता की आता 110 ला येऊन ठेपलंय तर मग आता ते 109 ला येईल, असं कधीही होत नाही या पवित्र पोर्टल शिक्षक भरतीमध्ये. कारण ही भरती तुम्हाला सर्वांना माहिती असेल की दुसऱ्या भरतीपेक्षा वेगळी असते. ठीक आहे, याच्यामध्ये तुमचे विषय असतात, तुमची कास्ट असते, कारण 1 ते 5 ला जे सरसकट मेरिट आहे ते लागू शकतं. म्हणजे थोडक्यात सांगतो, 1 ते 5 समजा ओबीसी प्रवर्ग आहे तर त्याचं सरसकट मेरिट लागेल. 1 ते 5 200 जागा आल्या तर मग तुम्ही तिथं म्हणू शकता की हा आता इथपर्यंत आलं, इथून खाली येईल. परंतु पुढे ज्यावेळेस 6वी ते 8वी असेल, 9वी ते 10वी असेल किंवा 11वी ते 12वी असेल तर यांना तुमच्या विषयानुसार जागा आलेल्या पाहिजे. विषयानुसार जागा आहेत का, तुमच्या कास्टला जागा आहेत का? विषयानुसार जागा दिसल्या परंतु तुमच्या कास्टला जागा नसेल तर तुमचं सिलेक्शन तिथं होणार नाही. तसेच इथं एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो की तुमच्या कास्टला जागा आहे किंवा नाही किंवा तुमच्या विषयाला जागा आहे किंवा नाही समजत नाही. याचं कारण सगळ्यात महत्त्वाचं असतं पहा कॉमन रोस्टर. जे जाहिरात येते, जाहिरातीमध्ये फक्त विषयाच्या जागा असतात परंतु कोणत्या कास्टला कोणत्या विषयी जागा आहे हे समजत नाही आणि ते प्रेफरन्स येतात. कारण ओपनची एक जरी जागा तिथं असेल तरी तुम्हाला ते प्रेफरन्स येतात, परंतु त्या ठिकाणी ओपनची जागा जास्त मार्काने भरल्या गेल्यामुळे तुमचं सिलेक्शन होत नाही आणि बाकीच्या जागा तुम्हाला असं वाटतं की ह्या फक्त माझ्याच विषयाच्या, असं नसतं. त्या दुसऱ्या विषयाच्या किंवा दुसऱ्या त्या तुमची विषय जरी असले तुमच्या वेगळ्या कॅटेगरी जागा असल्यामुळे तुमचं सिलेक्शन तिथं झालं नाही. त्याच्यामुळे तुम्हाला या यादीमध्ये अगदी 180 वाला सुद्धा दिसेल, 170 वाला सुद्धा दिसेल, 175 वाला सुद्धा दिसेल. आणि मग हे उमेदवार पहा कुठं गेलं होतं. तर असं जर तुम्हाला वाटत असेल तर एक तर लक्षात ठेवा, असे जे उमेदवार असतात जास्त मार्कवाले ते तर एक तर पहिल्या टप्प्यामध्ये त्यांनी विथ इंटरव्ह्यू प्रेफरन्स दिलेले नव्हते आणि त्यांचं विदाऊट मधून सिलेक्शन झालं नसेल किंवा काही जिल्हा परिषद महानगरपालिकेमध्ये जे सिलेक्टेड होते ते परत एकदा या टप्प्यामध्ये वरच्या वर्गासाठी आले आणि त्यांचं सिलेक्शन झालं आणि त्याच्यामुळे मेरिट कमी आलं नाही. आता यामध्ये काही सूचना दिल्या त्या आपण या ठिकाणी पाहूया की याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं हे सिलेक्शन कसं झालेलं आहे. बऱ्याच जणांना या ठिकाणी थोडासा गोंधळ वाटू शकतो. तर तुम्ही तुमच्या पसंती क्रमामध्ये किंवा जे तुमचं स्वप्रमाणपत्र असतं, स्वप्रमाणपत्रामध्ये जी काही तुमची माहिती भरलेली असते त्याच्यामध्ये तुमचा प्राधान्यक्रम असेल, म्हणजे तुम्ही प्रेफरन्स लॉक केले त्यानुसार तुमचं आरक्षण असेल, समांतर आरक्षण असेल, विषयाचा गट असेल, विषय असेल, माध्यम असेल, टेट परीक्षेतील प्राप्त गुण, म्हणजे लक्षात ठेवा तुमचे टेट मधले गुण हे सगळ्यात शेवटी विचारात घेतले जाणार. म्हणजे असं म्हणू नका की मला 140 मार्क आहेत आणि माझं सिलेक्शन हे 100%. मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतो 140 वाला सुद्धा आता सिलेक्ट नसेल. लक्षात ठेवा, मी खूप या ठिकाणी स्पष्टपणे बोलतो की जर तुमचा हा हा विषय असेल, तो विषय असेल तर तुम्ही शिक्षक भरतीच्या नादी लागू नका. जरी तुम्हाला कितीही मार्क मिळाले तरी तुम्हाला या ठिकाणी तुमचं निवड होणार नाही. याचं कारण लक्षात ठेवा, तुम्हाला 140 मार्क असतील म्हणजे तुम्हाला फक्त थोडक्यात सांगतो की 140 वाला घरी का राहील हे तुम्हाला मी सांगतो की तुम्हाला 140 मार्क आहेत, परंतु शिक्षक भरतीच्या जाहिरातीमध्ये तुमच्या माध्यमाची जागा नाही आली, तुमच्या माध्यमाची जागा नाही आली, तुमच्या कॅटेगरीची जागा नाही आली. ठीक आहे, आता ते सगळे सर्वस्वी लक्षात ठेवा, तुमचे किती नंबर, तुमचा नंबर किती आहे, तुमचा मेरिट नंबर किती आहे त्यावरून ठरणार आहे. तुमच्या कॅटेगरी जागा नाही आली, तुमच्या विषयाची जागा नाही आली. आता तुमच्या विषयात जागा येईल किंवा नाही तुम्हाला समजणार नाही, कारण तुमच्या विषयाची जागा दिसली तिथं, परंतु तुमच्या कॅटेगरीची जागा नसेल तर तुमचं सिलेक्शन नाही होणार 140 मार्क असून सुद्धा.
म्हणून लक्षात ठेवा, तुमचा विषय, तुमची कॅटेगरी, तुमचं माध्यम हे सर्व या ठिकाणी ठरतं आणि त्याच्यामुळं सगळ्यात शेवटी तुमचं टेटचे गुण विचारात घेतले जातात. म्हणजे टेटच्या गुणाला काहीच महत्व नाही असं नाही, परंतु हे आधी सगळ्यात महत्वाचं असतं, हे तुमचं ठरतं. तुमचा विषय बरोबर आहे का, तुमचं माध्यम बरोबर आहे का, तुमची कॅटेगरी बरोबर आहे का, आणि नंतर मग टेट च्या मार्क अनुसार या ठिकाणी मेरिट लावलं जातं. त्याच्यामुळे 140 वाला सुद्धा घरी राहू शकतो, हे तुम्हाला समजलं असेल. आता याच्यामध्ये प्राप्त गुण तसेच या ठिकाणी न्यायनिवाडे असतील, म्हणजे काही कोर्ट केस आहेत, शासन आदेश असतील, तर या सर्वांचा विचार करून ही मेरिट लिस्ट लागलेली आहे, कारण काही कोर्ट केस झालेल्या होत्या. आता या कोर्ट केसचा काय या ठिकाणी परिणाम झाला तर तो या ठिकाणी आपण पाहूया की याच्यामध्ये ज्या स्वामी शिक्षण संस्था आहे त्याच्यामध्ये बऱ्याच जागा या ठिकाणी आलेल्या होत्या, परंतु काही जागा या ठिकाणी रयत मध्ये ज्यांचं निवड झाली तर त्या उमेदवारांना दिल्या गेल्या, म्हणजे समायोजित केल्या गेल्या, ऍडजस्ट केल्या गेल्या. त्याचं कारण कोर्टाचे आदेश होते. यामध्ये तुम्ही बघू शकता की रयत शिक्षण संस्था सातारा या व्यवस्थापनाकडे समायोजन होऊ न शकणार आहे, म्हणजे ज्यांना त्या ठिकाणी घेतलं गेलं नाही, म्हणजे त्यांना कोर्टाने असे आदेश दिले होते की तुम्ही या या म्हणजे तुमच्याकडे जेवढ्या काय जागा आहेत विषयानुसार कास्ट अनुसार त्या उमेदवारांना घ्या, बाकीच्या उमेदवारांना त्या ठिकाणी परत पाठवलं जाईल किंवा त्यांचं इतर संस्थेकडे समायोजन करा. आणि मग ज्या उमेदवारांचं समायोजन होऊ शकलं नाही तर त्या उमेदवारांना ज्या स्वामी शिक्षण संस्थेच्या जागा होत्या त्या ठिकाणी समायोजित केलं गेलं. आणि मग याच्यामध्ये उच्च माध्यमिक विभागामधील हे उमेदवार आहेत, याच्यामध्ये भौतिक क्षेत्र फिजिक्समध्ये 17 उमेदवारांचं सिलेक्शन हे रयतमध्ये ज्यांचा ऑलरेडी निवड झाली तर त्यांना घेतलं गेलं. रसायनशास्त्र 2, केमिस्ट्रीच्या 2, जीवशास्त्र म्हणजे बायोलॉजीच्या 11 आहेत, मानसची 1 आहे, अर्थशास्त्राच्या 2, पुस्तक पालन लेखकर्माच्या 11, व्यापार संघटन व्यवस्थापन 2, इतिहास 1, भूगोल 1, समाजशास्त्र 1 अशी 49 पदे कमी करण्यात आली. म्हणजे जी या टप्प्यामधून भरली गेली असती ती पदे रयतमधील उमेदवारांचं रयतमध्ये समायोजन न झाल्यामुळे ही पदे स्वामीमध्ये कन्वर्ट केली गेली किंवा त्या ठिकाणी त्यांची निवड करण्यात आली आहे, म्हणजे थोडक्यात त्यांचं समायोजन करण्यात आलेलं आहे. तसेच काही प्रशासकीय कारणास्तव एक जामखेड जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणची एक दी पीपल एज्युकेशन सोसायटी ही तुम्हाला संस्था आलेली असेल तर या संस्थेमध्ये कोणाची निवड नाही झाली, कारण ही जाहिरात तुम्ही प्रेफरन्स दिल्यानंतर लॉक झाल्यानंतर या ठिकाणी ही जाहिरात रद्द करण्यात आलेली आहे. म्हणजे होऊ शकतं या गोष्टी आणि त्याच्यामुळं जे आपण म्हणू की या जागा आलेल्या नाहीत, या ठिकाणी कोणाचंही सिलेक्शन झालं नाही. आता मग या ठिकाणी तुम्ही आकडेवारी बघितली की कोणाचं किती किती जागा शिल्लक राहिल्या. आता काही ठिकाणी जे पात्र उमेदवार आहेत ते पण मिळालेले नाहीत, काही जाहिराती त्या ठिकाणी जरी आलेल्या असल्या तरी सुद्धा काही विषयांच्या जागा या कायम प्रत्येक वेळेस प्रत्येक वर्षी या रिक्त राहतात, कारण त्या पात्रतेचे उमेदवार पण मिळत नाही. त्याच्यामध्ये मग ST कॅटेगरीचे असेल, कोणतीही कॅटेगरी असेल, त्या त्या कॅटेगरीमध्ये त्या त्या विषयासाठीचे पात्र उमेदवार न मिळाल्यामुळे त्या जागा पण रिक्त राहत असतात. त्यानंतर जर समजा आता तुम्हाला या निवड यादी बाबतीमध्ये काही अडचण असेल, काही तक्रार असेल तर तुम्ही या ठिकाणी ग्रीव्हन्स रेज करू शकता. यासाठी पवित्र 2022 grcc@gmail.com या ईमेलवरती तुम्हाला जर तुमचं सिलेक्शन झालं नसेल किंवा अजून काय झालं असेल, तुम्हाला काही ऑब्जेक्शन घ्यायचं असेल या यादीवरती, तर तुम्ही सबळ पुराव्यासह ही यादी प्रसिद्ध झाल्यापासून 10 दिवसाच्या आतमध्ये अर्ज करायचा आहे. आता या ठिकाणी काय म्हटलं की ईमेल पत्त्यावर कोणीही ग्रुप मेल करू नका, अन्य किंवा अन्य ईमेल पाठवू नयेत. म्हणजे तुम्हाला तो ईमेलवरतीच पाठवायचा आहे, फक्त एकाने एका वेळेस पाठवायचा आहे, सगळ्यांनीच स्पॅम असं पाठवायचं नाही. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला तक्रार नोंदवायची असेल तुम्ही तक्रार पण नोंदवू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं इथं सांगितलं की सदर निवड प्रक्रिया ही संगणकीय प्रणालीद्वारे होत आहे, यामध्ये मानवी हस्तक्षेपास वाव नाही. तसेच उमेदवारांनी याबाबत कोणत्याही व्यक्ती, यंत्रणा, शासकीय अधिकाऱ्यांशी कोणत्याही माध्यमातून संपर्क साधण्याचा प्रयत्न करू नये असं सांगितलंय. आणि जर या ठिकाणी तुम्हाला म्हणजे ईमेल तुम्ही कसा करणार, कशा प्रकारे तुम्हाला तक्रार नोंदवायची, तर तुम्हाला या फॉर्मॅटमध्ये तक्रार नोंदवावी लागेल. यासाठी तुमचं उमेदवाराचं नाव टाकायचं, या ठिकाणी तुमचा टेट ID टाकायचा आहे, गुण तुम्हाला किती मिळाले, सामाजिक प्रवर्ग सांगायचा, ईमेल ID, mobile number आणि पुढे तुम्हाला लिहायचं की पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरती टेट 22 दिनांक टाका रोजी जी प्रसिद्ध यादी झाली त्याच्यावरती माझी निवड झाली नाही, त्या बाबतीमध्ये तुमचं जे काय आक्षेप असतील ते खाली तुम्हाला या स्वरूपामध्ये लिहायचे आहेत आणि खाली सही असेल याची तुम्ही PDF करून सुद्धा त्या ठिकाणी अपलोड करू शकता. म्हणजे याच्यावर तुम्ही पण लिहा, खाली सही वगैरे करा आणि ती PDF त्या अटॅचमेंटमध्ये पण द्या. तर अशा पद्धतीने जर तुमची निवडी बाबतीमध्ये काही आक्षेप असतील तर तुम्हाला ते नोंदवायचे आहेत. त्याच्यामुळे तर तुम्हाला समजलेलं असेल की ही यादी लागत असताना कोणकोणत्या गोष्टींचा विचार केला जातो आणि जास्त मेरिट का लागलं. आता मी तुम्हाला एक थोडक्यात यादी किंवा जी प्रसिद्ध झाली असेल त्याच्यामध्ये नेमकं काय बघायचं असतं, कसं बघायचं आणि या ठिकाणी तुमच्यापेक्षा कमी मार्क असणारी निवड झालेली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर या ठिकाणी काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात आपल्याला. या ठिकाणी ही नगरपालिका विटाची जाहिरात आहे. आता याचं जे मेरिट आहे थोडक्यात इथं बघा, तुम्हाला जागा किती आल्या जाहिरातीमध्ये, जागा किती आल्या जनरल कॅटेगरीच्या. आता हे ज्या काय 5 जागा आहेत प्रायमरी म्हणजे पहिली ते पाचवी साठीच्या आहेत, 2 जागा होत्या, दोन्ही जागा भरल्या गेल्या आणि कट ऑफ त्या ठिकाणचा लागला 116चा, म्हणजे शेवटचा जो काही उमेदवार घेतला असेल तो 116चा असेल. वुमेन ज्या आहेत त्याच्यामध्ये एकच जागा होती, एक जागा भरली गेली 128, म्हणजे बघा जनरल पेक्षा जास्त मेरिट लागलं महिलांचं, असं कधी होतं का? परंतु झालं तसं, कारण TET CTET जर तुम्ही 90 पेक्षा जास्त गुणांनी पास झाला तरच त्या ठिकाणी जनरल कोणताही उमेदवार घेतला जाईल आणि त्याच्यामुळे महिलेमधून कमी गुण असणारे जरी समजा त्या ठिकाणी 128 मेरिट लागलं तरी सुद्धा आपण म्हणू की त्या महिलेचं 90 प्लस मार्क असतील सीटेट TET मध्ये आणि म्हणून तिथं तसं झालं. बाकी या ठिकाणी 116 का लागलं, कारण त्या उमेदवारांचा आपण म्हणू की जे TET CTET pass आहे ते 90 प्लस असतील त्याच्यामुळं. पुढे SEBC 130 आहे आणि EWS 111 आहे. एकूण 5 जागा या ठिकाणी होत्या, 5 भरल्या गेल्या. त्यानंतर या ठिकाणी खाली उमेदवारांची यादी येते, पहिली ते पाचवी साठी या जागा सगळ्या भरल्या गेल्या आहेत, तुम्हाला खाली दिसेल आणि उमेदवारांची यादी आहे आणि तुम्हाला याच्यामध्ये दिसेल. आता इथं लक्षात ठेवा, टीचिंग मीडियम हे मराठी आहे. आता बऱ्याच जणांचं कमेंट असं की सर इंग्रजी माध्यमात जागा कुठे गेल्या, तर तुम्ही मराठी माध्यमाच्या यादीमध्ये जागा शोधायच्या, इथे तुमचं माध्यम असतं, कोणत्या माध्यमाला सिलेक्शन झालं, तर या उमेदवारांचं सिलेक्शन हे मराठी माध्यमासाठी झालेलं आहे. पुढं समांतर आरक्षणाचं तुम्हाला या ठिकाणी दिसेल, समांतर आरक्षणामधून म्हणजे प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त मधून निवड झाली आहे का, किंवा ठिकाणी जनरल वुमन म्हणजे समजा ज्या महिला आरक्षण आहे त्याच्यामधून या उमेदवाराची पण निवड झालेली आहे, तुम्हाला बघता येतं. त्यानंतर पहा पुढे एक नगरपालिका जयसिंगपूरची जाहिरात आहे. याच्यामध्ये तुम्हाला पाहता येईल की 6 जागा होत्या, 6 भरल्या गेल्या आणि त्यांचा कट ऑफ या ठिकाणी दिसेल. आता एसटीचा कट ऑफ 97 आहे. आता एसटी कॅटेगरी सोबत इतरांनी कोणी तुलना करू नका, माझी एक रिक्वेस्ट आहे, कारण एसटीच्या मी तुम्हाला सांगतो की एसटी कॅटेगरी जागा या नेहमी रिक्त राहतात पहिली ते पाचवीसाठी, म्हणजे TET CTET pass नसणारे उमेदवार न भेटल्यामुळे. त्यामुळे त्याच्याशी कोणीही कम्पेअर करू नका की 97 वाला ह्याला म्हणजे आपण म्हणू की जॉबला आणि 100 वाला घरी. लक्षात ठेवा, तो त्यांचा संविधानिक अधिकार आहे, तो तुम्हाला बोलण्याचा अधिकार नाही, मलाही बोलण्याचा अधिकार नाही. त्या जागा त्यांच्या रिक्त आहेत, त्याच्यावर त्या अजून 4 वर्षांनी भरल्या जाऊ शकतात, त्या तशाच कोटा तसा ठरवला जातो, त्या कधीही भरल्या जाणार नाही जोपर्यंत पात्र उमेदवार भेटत नाही. त्यासाठी त्यांची विशेष शिक्षक भरती सुद्धा केली गेली 22 मध्ये, सॉरी 17 19 मध्ये, 19-22 मध्ये. आणि TET CTET फक्त पात्र असणारे, ज्यांनी टेट परीक्षा दिली नाही त्यांना सुद्धा घेतलं गेलं आहे. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, त्यांच्याशी कोणी कम्पेअर करू नका, त्या जागा रिक्त कायम राहत असतात हे लक्षात ठेवा. त्यानंतर तुम्हाला इथं ह्या गोष्टी बघायच्या आहेत की कोणाकोणाचं कसं कसं सिलेक्शन जाईल, माध्यम तुम्ही इथं बघू शकता. तर अशा पद्धतीने आता या ठिकाणी ही एक फैजापूरची सेकंडरीची जागा आहे, एकच जागा या ठिकाणी भरली गेली आणि त्याचं मेरिट या ठिकाणी तुम्हाला 114 दिसेल, SEBC category 114 आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ज्या काय जाहिराती आहेत त्या सगळ्या चेक करा, त्याच्यामध्ये कोणाचं सिलेक्शन झालं, कोणाचं सिलेक्शन झालं नाही, किती मार्कावरती. याच्या आधी मीडियम बघा, माध्यम बघा, माध्यमाचं मेरिट जे आहे ते कमी नक्की लागेल. मराठी माध्यमापेक्षा इंग्लिशचं कमी असेल, त्यापेक्षा हिंदी माध्यम ज्यांचं आहे त्यांचं कमीच असेल, उर्दू माध्यमात सुद्धा मेरिट कमी असेल. त्यामुळे मराठी, इंग्रजी, उर्दू असं कुठलंही कम्पेअर करू नका, तुमचं तुमचं माध्यमाशी फक्त संबंध लावा. तसेच कॅटेगरीशी संबंध लावू नका, कोणत्या कॅटेगरीचा मेरिट किती लागलं, तिथं 20 वर लागला का 40 वर लागला, या गोष्टी या ठिकाणी तुमच्या डोक्यात आणू नका, अन्यथा तुम्ही टेट 3 ची तयारी करत असाल तर त्याच्यावरही तुमचा परिणाम होईल, कारण मग कॉन्सन्ट्रेशन कमी होईल आणि तुमचा अभ्यास कमी होईल. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, यामध्ये तुमचं सिलेक्शन झालं नसेल तर TET 3 मधून चांगला स्कोअर आणा आणि तुमचं सिलेक्शन नक्की होईल. आणि परत एकदा मी सांगतो की या ठिकाणी तुमचे जर विषय नसतील ज्यामध्ये शिक्षक भरतीमध्ये जागाच भरल्या जात नाही, तर तुम्हाला मी आत्ता सांगतो की TET 3 चा सुद्धा तुम्ही अभ्यास करू नका. मी तुम्हाला एक्झाम्पल म्हणून सांगतो, जर तुमचं बीकॉम असेल, तुमचं जर बीकॉम असेल आणि तुमचं बीएड असेल, लक्षात ठेवा, तुमचं बीकॉम असेल, तुमचं बीएड असेल, मी एमकॉम बोललेलो नाही, तुमचं फक्त बीकॉम असेल, तुमचं बीएड असेल, तर लक्षात ठेवा तुम्ही TET 3 देऊनही तुम्हाला काहीही फायदा होणार नाही, हे तुम्हाला मी क्लिअरली सांगतो. हा, तुमचं जर समजा कॉमर्स असेल, म्हणजे 12वी तुमचं कॉमर्स असेल, तुमचं डीएड असेल आणि TET सीटेटचा पहिला पेपर तुम्ही उत्तीर्ण असाल तर तुम्ही अभ्यास करा. डीएड लक्षात ठेवा, डीएड बोललोय मी, कॉमर्स तुमचं बॅकग्राऊंड असेल, तुमचं डीएड असेल, TET CTET पहिला पेपर असाल तर तुम्ही डीएड बेसवरती 1 ते 5 ला तुमचं सिलेक्शन होऊ शकतं, तुम्ही अभ्यास करा.
तसंच तुमचं एमकॉम असेल, तुमचं बीएड असेल तर तुम्ही या ठिकाणी टेट 3चा अभ्यास करा. परंतु लक्षात ठेवा, जरी तुम्ही इथं TET CTETचा सेकंड पेपर उत्तीर्ण असाल, ज्यांचं बीकॉम आहे आणि फक्त ज्यांचं बीएड आहे आणि TET CTET जरी तुम्ही सेकंड पेपर पास असला तरीही तुम्हाला एकही जागा येणार नाही, हे तुम्हाला मी सांगतो, लक्षात ठेवा. GR चा अभ्यास करा, मी कुठल्या बेसवरती बोलतो हे एकदा चेक करा. बाकीचं मग तुमचं कॉमर्स असेल, DEd TET second pass असाल, पहिला पेपर पास असाल तुम्ही करू शकता अभ्यास. तुमचं MCom BEd असेल तर तुम्ही अभ्यास करू शकता, तुम्हाला नक्की 11वी ते 12वीला फायदा होईल. MCom BEd फक्त 11वी ते 12वी आणि कॉमर्स DEd फक्त TET 1 ते 5 साठी. मात्र 6वी ते 10वी साठी ज्यांचं कॉमर्स आहे, म्हणजे थोडं एकूण काय की 6वी ते 10वी साठी ज्यांचं कॉमर्स आहे आणि तुमचं डीएड असेल बीएड असेल तुम्हाला जागा येणार नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे जर तुम्ही त्यासाठी जर अभ्यास करत असाल तर मी तुम्हाला सांगतो, विचार करून सर्व गोष्टी करा. तुम्हाला बाकीच्या ज्या काही गोष्टी असतील तुम्ही करू शकता, परंतु लक्षात ठेवा जागा येत नाही. अभ्यास करा GR चा आणि नंतर पण डिसिजन घ्या. टेट 3 जर तुम्ही तयारी करत असाल, तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर एक्झाम नीती नावाच्या ऍप्लिकेशनला तुम्हाला बॅच फास्ट ट्रॅक वरती बॅच जॉईन अवेलेबल आहे, तुम्ही जॉईन करू शकता एक्झाम नीती नावाचं ऍप्लिकेशन घेऊन. तसेच तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल, टेस्ट सिरीज जॉईन करणं खूप फायदेशीर असेल. शेवटच्या दिवसामध्ये 249 मध्ये टेस्ट सिरीज online abhyas.com या वेबसाईटला जाऊन तुम्ही जॉईन करू शकता. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या काही सूचना आहेत, ज्या काही महत्त्वाची माहिती आहे, तुमच्या मनामध्ये काय कन्फ्युजन थोड्या प्रमाणामध्ये असेल, तुम्हाला जर तक्रार करायची असेल तर तक्रार कशा प्रकारे करायची, मेरिट जास्त का लागलं, याबद्दल आपण थोडक्यात माहिती या ठिकाणी पाहिले आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.